अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतीवर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलचल सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन कंठा टोपीजमाला दंडकमंडल दर कट्यांक रक्षक त्रैगुण रहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाही माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा श्रेष्ठेनानंद वेशा अनामानिता अनामातीता अनंता. जो सकळ विश्वासा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलाश्री साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होये. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वरता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियली. जो ज्ञान तिमिर नाशक विद्याकानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर तेवी असती माता पितर तैसे श्रेष्ठ गुरुवर चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रय नमियला. धर्मसंस्थापना कारणे युगायोगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेतेसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविला नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी करी प्रार्थना करजोडोनी आपला विख्यात महिमा जनी गावयासी युजेले. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझ्या ठाई वर्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुणी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी. आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचेला ज्यांनी वारंवार त्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रियजगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते हिडोलवी ते मान तयाचे चरण नमिले. निश्चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी दया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करवावी. आता करुण म्हण जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणून आदर धरावा जे श्रवणी असे माझे असंस्कृतवाणी तिकडे न पाहावे. स्वामींच्या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्राचा. त्या महोदतीतून पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञानी अणमान काही नसावा करावा. इति श्री स्वामी चरितसारामृत नाना प्रकार कथा संबंध आदरे भक्त परिसोद प्रथमोध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरितसारामृत मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोड हा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभार्पणमस्तु.
अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेच निष्काम भक्ताप्रती कैवल्यप्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी राचाप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याच सवे एक बारशी आला होता दर्शनाशी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी दोघांसी बैसवणी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुणे समर्थांचे तेज उभयतासी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज आपण आला कुठोनी. स्वामींनी हास्यमुख करुणी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळीवनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखील अपूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिले. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थे हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती जेशी महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केली गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. हे येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरात स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदी आहो नांदत ऐसे आमचे सकल व्रत असे मुळापासून. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज येती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रह अत्रिकुमार कंबरेवरी ठेवली कर दर्शन देते तयासी. इति श्री स्वामी चरित सारामृत नाना प्रकथा समंत आनंदे भक्त परिसो द्वितीयोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित सारामृते द्वितीयोध्याय. श्री तस्तु शुभम भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य या जगती स्वामीचरणी ज्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. निर्विकार स्वामीमूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव करीती आप्पा टोळ झाले भक्त तेथेची साकलव्रत अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊन स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी अर्धमार्गावरून टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेल्या परतोनी स्वामी चालले उठोनी बहुत वर्जिले सेवेकरांनी परिनश मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटाप्रती आले ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविद्य होता तो करी तयाची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चित आले चोळाप्पाचे गृहाप्रती स्वामींसी जाणून ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर. योग यागाधिक काही चोळाप्पाने केले नाही परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखुनी भक्ती स्वामी तेथे भोजन करती तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला भोसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असून कारभारी परमज्ञानी असती जे. चोळाप्पाचे गृहाप्रती आली कोणी एक येती लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकामा माझी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपल्या नगरात येती विख्यात पातले. वार्ता ऐसे ऐकून राव बोलला काय वाणी गावात येती येऊनी फार दिवस झाले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही आता जाऊन लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली काणी हे सत्यतरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची.
खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दुरी. चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदिली. समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजली. स्वामी मूर्ती नृपाये. इति श्री स्वामी चरितसारामृत नाना प्राकृत कथा संबंध प्रेमळ भक्त परिसो तृतीयोध्याय गोड हा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय समाप्त.